नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G Marathi news. बातमी म्हणजे पारदर्शकता. आज दहावीचा निकाल लागलेला आहे. खरं पाहायला गेलं तर दहावी हा मुलांचा बेस असतो आणि टर्निंग पॉईंट म्हणला तरी चालेल कुठंतरी, कारण दहावीमध्ये जी भरारी असते किंवा त्याच्याकडे एक टर्निंग पॉईंट असतो, ज्यामुळे विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने मार्क मिळतात किंवा ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क मिळतात असे देखील त्या टर्निंग पॉईंटमध्ये आपल्या आयुष्याचा कुठंतरी एक वाटचाल त्या ठिकाणी करत असतात. आणि आज पाहिलं असेल की सर्व दहावीचे विद्यार्थी खुश आहेत. बऱ्यापैकी काही लोक फेल झाले असेल ते थोडेफार नाराज असतील आणि काही लोकांनी शीख देखील घेतली असेल की काय करायला पाहिजे. तर असंच आपण बार्शीमध्ये आहोत आणि बार्शीमध्ये तनिष्का फल्ले आपल्या बरोबर आहे. आपण हिची गुणवत्ता कशा प्रकारे आहे आणि कशा प्रकारे आज मार्क मिळवलेले आहेत आणि कशा प्रकारे यश संपादन केलंय या संदर्भात हिच्याकडे आलेलो आहोत. तनिष्का, सर्वप्रथम तुझं अभिनंदन की तू किती मार्क पाडली, कशा प्रकारे अभ्यास केला, थोडक्यात सांग प्रेक्षकांना.
अभ्यास तर मी पहिल्या दिवसापासून केला. म्हणजे उद्या जो काही टॉपिक शिकवायचा आहे तो आधी वाचून जायचे आणि शिकवल्यानंतर आणखी एकदा वाचायचे, त्याचे रिव्हिजन करायचे आणि नोट्स स्वतःचे स्वतः बनवायचे. त्यामुळं नेहमीच तो टॉपिक डोक्यात घट्ट बसला आणि परीक्षेच्या आधी जो काही ताण होता तो कधीच आला नाही.
प्रेक्षकांना कळू दे की तुला कोणत्या विषयाला किती मार्क्स आहेत आणि कशा प्रकारे तुझी रँक आहे, काय सांगता येईल?
मला मराठी विषयात 100पैकी 95 मार्क आहेत. हिंदी संस्कृत विषयामध्ये 96 मार्क आहेत, इंग्लिशमध्ये 94 मार्क आहेत, गणितात 99 आणि विज्ञानामध्ये 97 आणि इतिहास भूगोलमध्ये 98.
टोटल पर्सेंटेज किती होते आणि मार्क्स किती होतात तुझे?
टोटल मार्क्स माझे 500पैकी 485 होतात आणि पर्सेंटेज 100%.
पाहिलं असेल की तुम्ही की 485 हिचे मार्क्स आहेत आणि 500 पैकी आहेत. एवढी मार्क मिळवणं म्हणजे खरंच जोक नाही, कारण आपण पाहिलं असेल की अगदी थोड्या थोड्या ह्याच्यामध्ये मार्क्स जातात आणि दहावी हा बऱ्यापैकी म्हटलं आपण तर थोडंसं बारावीला मुलं समजदार होतात, परंतु दहावीमध्ये थोडीशी दोन्ही अंगावरती असतात, काही समजदार असतात, काही थोडी नासमज असतात, परंतु काही चुका होतात. परंतु या मुलीला 100% मार्क आहेत. तिच्या संगीताची मार्क्स त्याच्यामुळे ऍड झाल्यामुळे तिला 100% मार्क आहेत. संगीताची गोडी कधी लागली आणि कशा प्रकारे तू संगीताचा सराव करते?
मी इयत्ता तिसरीत असल्यापासून संगीत शिकते आणि माझ्या घरातल्यांनी मला नेहमीच सपोर्ट केला आणि मी जेव्हा जेव्हा गाणं गायचे तेव्हा तेव्हा त्यांनी सगळ्यांनीच मला खूप प्रोत्साहन दिलं. त्याच्यामुळे माझी गोडी आणखी वाढत गेली आणि आमचे संगीताचे शिक्षक होते शिंदे सर, त्यांनी देखील खूप छान प्रकारे शिकवलं, त्यामुळे मला त्याची गोडी लागत गेली.
आपण पाहिलं असेल की सिल्वर जुबलीची ही विद्यार्थिनी आहे. शाळेचा स्टाफ कसा होता, कशा प्रकारे तुला मार्गदर्शन मिळायचं, वर्ग शिक्षकांचं कशा प्रकारे मार्गदर्शन मिळायचं, काय चुका होत होत्या का, कशा प्रकारे सुधारणा करत गेली तू?
शाळेतले सगळ्या शिक्षकांनी खूप सपोर्ट केला. मुख्याध्यापक कोल्हे सर, उपमुख्याध्यापक चाटी सर, पर्यवेक्षिका विश्वेकर मॅडम, सगळ्यांनीच वेळोवेळी लक्ष दिलं. आमच्या चुका समजावून सांगितल्या, प्रसंगी आम्हाला रागवलं, पण कधी-कधी आम्हाला समजून घेऊन आम्हाला सगळं नीट सांगितलं, त्यामुळे आम्हाला सगळं जमत गेलं.
आता एवढी मार्क्स जर मिळवायचे असेल तर अभ्यास तर भरपूर करावा लागतो, बरोबर का? तर तू अभ्यास किती वेळ करायची, कशा प्रकारे करायची? तू चांगला वेळ तुझ्यासाठी कोणता असायचा? रात्री जागरण करून तू अभ्यास करायची की पहाटे उठून अभ्यास करायची? कशा प्रकारचा अभ्यासाचा टायमिंग असायचा तुझा?
अभ्यासाचा टायमिंग जर बघितला तर तो रोज नियमित असायचा. म्हणजे 2-3 तास तुम्ही करा किंवा 4-5 तास करा, पण तो अभ्यास जर तुम्ही चांगला केला तर त्याचाच फायदा होतो. जर तुम्ही 4-5 तास अभ्यास केला आणि तुमचं लक्ष दुसरीकडेच आहे तर मग त्याचा काहीच फायदा होणार नाही.
नाही, पण तुझा वेळ कोणता चांगला होता? तू कोणत्या वेळेला मेनली जास्त अभ्यास करायची?
मी पहाटेच्या वेळेला थोडा वेळ उठायचे, त्यावेळेस सगळी रिव्हिजन मारायचे अर्धा एक तास आणि नंतर मग परत दिवसभर अभ्यास करायचे. शाळेतून आल्यावर वगैरे 2-3 तास.
आता हा प्रश्न तुला मुद्दा म्हणून विचारतोय, जास्त भर विद्यार्थ्यांनी कशावर द्यायला पाहिजे? पाठांतरावरती भर द्यायला पाहिजे की एखादा विषय किंवा एखादा सब्जेक्ट समजून घेण्यावरती भर दिला पाहिजे? कोणत्या गोष्टीमधून जास्त मार्क्स मिळतात असं तुला वाटतं?
तो टॉपिक समजून जर घेतला तर आपण त्याचं पाठांतर केलं नाही तरी आपण लिहू शकतो. म्हणजे जर एखादी गोष्ट आपल्याला समजलीच नसेल, त्याबद्दलचं काहीच ज्ञान नसेल तर आपण त्याबद्दल काहीच लिहू शकत नाही.
आता बरेच तुला फोन आले असतील, तुझं कौतुक हे झाले असेल, बरोबर का? आज तू 100% मार्क्स मिळवले असतील. सर्वप्रथम तू कोणाला म्हणजे धन्यवाद देणार आहे किंवा कोणाचे thanks म्हणणार आहे?
माझे मम्मी पप्पा, आई बाबा, आजी आजोबा, भैया आणि शाळेतले सगळे शिक्षक, त्यांनी मला नेहमी सपोर्ट केला आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळेच हे होऊ शकलं.
मला तुला स्पेशल प्रश्न विचारायचा आहे की आज जर पाहिलं असेल की 100% मार्क मिळवणं म्हणजे खरंच अभिनंदनाचंच आहे, परंतु याच्यासाठी सेपरेट गाईडलाईन्स म्हणजे आपण त्याला कोचिंग क्लासेस वगैरे असं म्हणतो, तर ते तू लावले होते का, की तू शाळेमध्येच आज पूर्ण सराव केलेला आहे? काय सांगता येईल?
नाही, मी कुठले सुद्धा कोचिंग क्लास लावले नव्हते. शाळेतले शिक्षक जे काही शिकवतात त्याच्यावरच मी एवढे मार्क पाडले आणि पहिल्यापासूनच ठरवलं होतं की शाळेतल्या शिक्षकांना आपल्याला सिद्ध करायचंय. म्हणजे आपण कितीही शिक्षकांनी कितीही शिकवलं तरी आपण जो अभ्यास करतो तोच आपल्याला नेहमी फळ देत असतो.
पाहिलं असेल की तुम्ही की आज ट्युशन हे बऱ्यापैकी लावले गेले जातात, कारण रिव्हिजन होते म्हणून किंवा एखादा कोचिंग क्लासेस हा चांगला असतो म्हणून त्या ठिकाणी 100 पैकी 100 मार्क मिळतात म्हणून देखील कोचिंग क्लासेस लावतात. परंतु तनिष्काने असा कोणताही प्रयत्न न करता जे शाळेमध्ये शिकवलं जातं त्याच्यावरती तिनं पूर्णपणे 100% मार्क मिळवलेले आहेत आणि तिचा विश्वास देखील ती शिक्षकावरती दाखवत आहे की शाळेतील शिक्षक देखील अशा प्रकारचे शिकून 100% मार्क देऊ शकतात, म्हणून तिचा पूर्णपणे विश्वास आहे. वडिलांनी आता सांगितलं की तुझी कॉम्पिटिशन तुझ्या मोठ्या भावाबरोबर होती, हे काय प्रकरण हे जरा लोकांना सांग.
भैयाला 10वीला 2023 बोर्ड होता त्याचा, त्याला 99.20% पडले होते आणि त्याचं सगळीकडून कौतुक होत होतं. मग मला पण सतत वाटायचं की मी पण अशी काहीतरी अचीवमेंट करावी आणि तेव्हाच मी ठरवलं होतं की त्याचा रेकॉर्ड मीच मोडणार म्हणून. मग त्याच्यामुळं माझी एकंदरीत कॉम्पिटिशन दुसऱ्या कोणाशी नसून त्याच्याशीच होती.
पाहिलं असेल की आतापर्यंत आपण बहीण भाऊ लढताना झगडताना पाहिलं असेल, परंतु मार्क्स मिळवून अशा प्रकारची अचिव्हमेंट दोघांमध्ये शर्यत अशा प्रकारची लागली होती हे सर्वप्रथम पाहतोय. आणि त्याचा फायदा देखील तनिष्काला झाला की तिने आज भावाला जरी 99.20% मार्क असतील तरी परंतु आज तिने 100% मार्क मिळवून त्याच्या पुढे एक पाऊल पुढे टाकत तिने कुठेतरी चांगल्या प्रकारचे अचिव्हमेंट केलेली आहे. तनिष्का, तुला आणखी एक प्रश्न असा विचारायचा की अभ्यास करून बोर होत होती का, किंवा अशा वेळेस तू काय करायची? मनोरंजन तर झालं पाहिजे थोडंसं, बॉडी आहे शेवटी, त्याला कुठंतरी मनोरंजन पाहिजे असतं, तर त्या वेळेस तू फावल्या वेळेस तू काय करत होती?
फावल्या वेळेत मी हार्मोनियम वाजवायचे, गाणे म्हणायचे किंवा एखादी कविता सुचली तर कविता लिहून काढायचे, अवांतर वाचन करायचे.
अवांतर वाचनामध्ये काय काय अवांतर वाचन केलं, कोणती पुस्तक वाचली किंवा कोणते लेखक तुला जास्त आवडतात, काय सांगता येईल?
मला आतापर्यंतच्या वाचलेल्या सगळ्या पुस्तकांमध्ये रणजित देसाई यांची पुस्तकं आवडली. मी मृत्युंजय, युगंधर, श्रीमान योगी, संभाजी ही सगळी पुस्तकं वाचली आहेत.
तुला गाण्याची देखील आवड आहे असं तू म्हणाली, तर कशा प्रकारे तू गाणं म्हणायची किंवा तुला अवांतर वाचन करत करत तुला गाणी म्हणायचा देखील शौक लागला, तर म्हणजे हे कसं काय तुला का लहानपणापासून आवाज गोड होता म्हणून तुला घरच्यांनी, का तुला मनापासून पण आवड आहे, आणि कोणतं गाणं सगळ्यात तुला जास्त चांगलं आवडतं?
मला शास्त्रीय संगीत गायला खूप जास्त आवडतं. मी तिसरीत असताना मला जेव्हा क्लास लावला तेव्हा मी सतत बघायचे की क्लासमध्ये खूप मोठे मोठे दादा दीदी वगैरे येत आहेत, गात आहेत. मग मला भारी वाटायचं आणि मी तेव्हापासूनच ठरवलं होतं की हे आपण कंटिन्यू करायचं आणि यांच्यासारखंच आपण पण गायचं.
पाहिलं असेल की शास्त्रीय गायन आज म्हणजे पाहिलं असेल की त्याला सुद्धा गळा चांगला लागतो आणि तनिष्काचा आवाज चांगला असल्यामुळे तिला लहानपणापासून गोडी आहे आणि जिद्द देखील लागते ती तिच्याकडे आहे, आणि असा तो फावल्या वेळेचा उपयोग करायचा. अभ्यास तर करणं गरजेचं असतं, परंतु कुठंतरी बॉडीला आपल्या एक अवांतराचं काहीतरी असावं म्हणून तिनं इंडोर खेळ खेळून किंवा असा अवांतर वाचन करून म्हणा किंवा शास्त्रीय गायन करून म्हणा स्वतःच्या शरीराला तिने कुठेतरी मनोरंजनाचा भाग दिला आणि वाचन कंटिन्यू ठेवलं. पाठांतरापेक्षा तिचं जास्त लक्ष हे एखादा टॉपिक समजून घेण्याकडे होतं आणि तिचा तिला फायदा झालेला आहे.
शाळेबद्दल काय सांगता येईल? शाळेचे सर्व शिक्षक कशा प्रकारे तुला गाईडलाईन्स करायचे, वर्ग शिक्षक असू देत, काय सांगता येईल?
माझी वर्ग शिक्षक माझी मम्मीच होती, त्यामुळं नेहमीच तिचा सपोर्ट राहिला. शाळेचे मुख्याध्यापक कोल्हे सर ह्यांनी पण वेळोवेळी मदत केली. मी जेव्हा क्वेश्चन पेपर सोडवायचे तेव्हा ते प्रत्येक क्वेश्चन पेपर प्रत्येक ओळ ना ओळ वाचून त्यातल्या चुका मला सांगायचे, त्यामुळे त्यांचा खूप मोठा सपोर्ट झाला. आणि शाळेतले सगळेच शिक्षक अशीच मदत करतात आणि एकंदरीत शाळेत हेल्दी कॉम्पिटिशन आहे. म्हणजे असं तुमचे एवढे मार्क पडलेच पाहिजे, तुमचा एवढा रिझल्ट लागलाच पाहिजे असं नाही. सरांनी नेहमीच आम्हाला म्हणजे सरांची एक रीत होती की 10वीला पहिला नंबर आलेल्या मुलाच्या विद्यार्थ्याच्या हस्ते ध्वजारोहण करायचं. मग त्यामुळं मी जेव्हा 5वीत आले तेव्हा मला वाटलं की अरे हे खूप भारी आहे आणि तेव्हापासूनच एक मनात अशी जिद्द होती की आपण देखील असंच ध्वजारोहण करायचं आणि त्यासाठी 10वीत पहिला नंबर आणायचा.
तू 100% मार्क तर मिळवले आहेत, आता पुढं काय, पुढं ध्येय काय आहे तुझं आणि तू कशा प्रकारे वाटचाल करणार आहे?
मी आता पुढे UPSC देणार आहे आणि माझं स्वप्न आहे की मला IAS बनायचं आहे.
तुझ्या वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आपण पाहिलं असेल की हिच्याकडून बरेच हायलाइट्स पॉईंट आपल्याला घेता येतील. सर्वप्रथम मी सांगेल की हिच्या शाळेवरच्या शिक्षकावरती पूर्ण विश्वास होता, त्यामुळे हिने ट्युशन लावली नाही. आणि जो आपण म्हणतो की अभ्यास करून ज्यावेळेस थकतो त्यावेळेस तिनं त्याचा सुद्धा चांगला उपयोग केला. तो कशा प्रकारे, तर तिनं संगीताची आवड लावली आणि संगीताच्या आवडीमुळे तिला त्या ठिकाणी 15 मार्क मिळाले, त्याच्यामुळे हिची 100% मार्क झाली. आणि तिला अवांतर वाचनाची देखील आवड आहे, त्याच्यामुळे तिचं वक्तृत्व चांगलं आहे. ती प्रत्येक वक्तृत्वाच्या विषयामध्ये ते वक्तृत्व करायची आणि चांगल्या प्रकारे भाषण करायचे, त्यामुळे तिची स्टेज डेअरिंग देखील चांगले आहे. असे बरेच तिच्याकडे प्लस पॉईंट आहेत. आणि आपण पाहिलं असेल की आपण वर्गातल्या किंवा इतर कुणाशी कॉम्पिटिशन करतो, परंतु तिची तिच्या भावाबरोबर कॉम्पिटिशन होती आणि आज ती जिंकलेली आहे आणि अशा प्रकारे तिची वाटचाल पूर्णपणे चालली आहे. आपण तिचे आई वडील आहे त्यांच्या देखील या ठिकाणी मनोगत घेणार आहोत. पण तत्पूर्वी तिची जी आवड आहे संगीताची, त्या गाण्याची एक तिची आपण झलक बघूया.
कसे कोठुनी येतो आपण, कसे न कळता जातो गुंतून, क्षणात हसतो क्षणात रुसतो, क्षणात आतुर क्षणात कातर, जरा विसावू या वळणावर, या वळणावर, भले बुरे जे घडून गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर, जरा विसावू या वळणावर, या वळणावर.
तनिष्काला 2-3 आवडी आहेत, त्याच्यामधल्या स्वतः कविता ती तयार करते आणि तिनं छानशा कविता केलेल्या आहेत. आपण तिची एक कविता छानशी ऐकूया.
मला पूर्व परीक्षेला थोडेसे कमी मार्क पडले होते, पण त्या गोष्टीचा ताण न घेता मी ती सकारात्मक दृष्टीने कवितेमध्ये मांडली. मग ती कविता तुमच्यासमोर सादर करते. विसरूनी थोडा ताण तुझा, जगाकडे या बघ जरा, सृष्टीच्या किमयेची ही कथा आज तू ऐक जरा. परोपकारी त्या झाडासही पानगळीची व्यथा भोगावीच लागते. अतिउंच नभातील दवासही शेवटी मातीत मिसळून जावेच लागते. पावसाळ्यात आनंदाने बागडणाऱ्या धरतीला उन्हाचा कडाका सोसावाच लागतो. अवखळपणे वाहणाऱ्या नदीला सुद्धा दुष्काळाचा सामना करावाच लागतो. चढ उतार हे तर रोजचेच नियम, जगही त्याला अपवाद नाही. मग क्षणभंगूर त्या तणावात तू का अशी गुंतून राही? विश्वरूपी वर्तुळाचा तू तर फक्त एक बिंदू आहेस, तरीही आनंदात असणाऱ्या जगात मात्र तू का अशी अस्वस्थ आहेस? पुन्हा एकदा तयारी कर, नव्या जोमाने सुरुवात कर. नक्कीच ताण विसरेल तुझा, आणखी उत्साहाने काम कर. दूर नाही आता तुझे लक्ष, फक्त अजून थोडे प्रयत्न कर. अभिमान वाटेल तुझा सर्वांना, अशी ओळख निर्माण कर, अशी ओळख निर्माण कर.
पाहिलं असेल की विद्यार्थी कशा अंगाने परिपूर्ण व्हायला पाहिजे तसं तनिष्काचं काम आहे. आपण पाहिलं असेल की अभ्यासात 100% मिळवलेले आहेत. तसंच तिला स्वयंलिखित कविता देखील येतात, ती देखील तिनं या ठिकाणी सादर केलेली आहे. आपण पाहिलं असेल की गायन देखील तिने करून दाखवलेले आहे, पेटीवाद्य देखील करून दाखवलेलं आहे. अशा बऱ्याच कलागुणांनी हिचं परिपूर्ण आयुष्य आहे आणि तिच्या पुढील वाटचालीसाठी आपण जी मराठी तिला शुभेच्छा देऊया आणि जे काय तिच्या मनामध्ये आहे किंवा तिने जे ठाम केलेलं आहे त्यामध्ये यश मिळू दे असं देखील या ठिकाणी प्रार्थना करूया. कॅमेरामॅन मी Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.